याची पूर्ण गॅरंटी 4 वाजता खात्रीशीर झाली. आम्ही रात्री 12 वाजता जरी म्हणले तरी त्या ठिकाणी भेट होईल अशा पद्धतीने होती. पण आम्ही 4:30 वाजता आमचं बोलणं झालं आणि माननीय श्री उदय सामंत साहेब यांचे PA म्हणजे OSD यांचे होते, त्यांची संपर्क केला. त्यांनी एक पत्र आम्हाला दिलं की तुमच्याच कामाचं, तुमच्याच विषयाचं काम या ठिकाणी सध्याच्या घडीला चालू आहे. ज्या दिवशी तुम्हाला भेटले त्याच्या दुसऱ्या दिवशीच आम्ही पत्र या ठिकाणी काढलेलं आहे. जे त्या दिवशी त्यांच्यासोबत जे PA होते त्यांना फोन लावला आणि बाबांचं काम कुठल्या पतावरती आहे त्या संदर्भात त्यांनी पूर्ण माहिती त्या ठिकाणी विचारली. त्यांनी लगेच पत्र देखील आपल्याला त्यांनी दिलं. संबंधित मंत्र्यांसोबत ज्यांच्याकडे जे खातं आहे ते मंगल प्रभात लोढा यांना देखील त्यांनी पत्र काढलेलं आहे की हे मुलांचा जो विषय आहे त्या उपोषणाच्या अनुषंगाने आणि उपोषणाच्या अनुषंगाने पहिली भेट आणि दुसरी भेट अशा दोन्ही भेट त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. म्हणजे पहिल्या भेटमध्ये बाबा भेटणार आहेत आणि त्यानंतर जे डिस्कस होईल त्या भेटीमध्ये स्वतः उदय सामंत स्वतः असणार आहेत. ते स्वतः त्या ठिकाणी त्यातली व्यथा जी झालेली आहे ते हकीकत माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगणार आहेत. त्याच अनुषंगाने अजून एक मंत्री आणि त्यांची मिटिंग बाळासाहेब भवन या ठिकाणी होणार होती. पण माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय भरत शेठ 100% लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळेल. पण आम्ही जे बोललो तुम्हाला की तुमची मिटिंग लावू, ते मिटिंगचे नियोजन आजचं होतं, पण आजचं नियोजन बदललं असेल तर शनिवार किंवा मंगळवार पुन्हा एकदा ते तारीख फिक्स होते आणि त्या तारखेला आपण या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपल्या उपस्थितीमध्ये स्वतः उदय सामंत साहेब या आपल्या मिटिंग सोबत असणार आहेत अशाही पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे.
बाबा, तुम्ही आज आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब असतील, सांगोल्याचे माजी आमदार आदरणीय शहाजी बापू पाटील साहेब यांच्याशी आपली भेट झालेली आहे आणि आणखी एक मंत्री महोदय आहेत, आपण त्यांच्याशी बोललेले आहात.
खूप छान. नाही, अजून आपले हे संतोष बांगर साहेब यांची देखील भेट झालेली आहे.
अच्छा.
त्यानंतर नंतर छगन भुजबळ साहेब यांची देखील भेट झालेली आहे.
छगन भुजबळ साहेब, महाराष्ट्र राज्याचे अन्न पुरवठा मंत्री. बरोबर.
हो, त्यांची देखील भेट झालेली आहे.
हो हो.
या प्रत्येकांना मी भेटून प्रत्येकांना त्या ठिकाणी त्या आपल्या कामासंदर्भातची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यात काही विषय आणि माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांचे OSD छोटे साहेब ते बाहेर गेले होते, पण त्यांचे जे हे आहेत असिस्टंट त्यांच्याशी त्याच्या त्या ठिकाणी झालेले आहे. त्यांना देखील तो विषय पूर्ण माहिती आहे आणि त्यांनी देखील तो विषय मार्गस्थ लावण्यासाठी 100% आपला प्रयत्न चालू आहे.
बाबा, एकंदरीत आपण आता अनेक वर्षांपासून सामाजिक चळवळीमध्ये काम करत आहात. यापूर्वी सुद्धा आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पद शिंदे साहेबांकडे असताना आपण सातत्याने त्यांच्या संपर्कामध्ये होतात, कारण की अतिशय महत्वाचा म्हणजे 2000 कोटी रुपयांचा पाण्यासाठीचा जो प्रश्न होता तो आपण त्याही वेळेला मार्ग लावलेला होता. एक तर फक्त भेट होणे अपेक्षित आहे. एकदा भेट झाल्याच्या नंतर शिंदे साहेब फार क्विक डिसिजन घेतात अशी त्यांची ख्याती आहे.
100% आत्ता देखील त्यांचे PA जे आहेत त्यांचा नंबर देखील मला त्यांनी दिलेला आहे. त्यांच्याशी पण मी डायरेक्ट बोललेलो आहे. ते देखील खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणजे असं म्हणजे तुम्ही विचार देखील करू शकत नाही. त्यांनी ज्या लेवलनी बोलले ना, त्यांनी पर्सनल नंबर दिला त्यांनी. खूप छान, खूप छान म्हणजे 100% म्हणजे ते हा विषय झालेला आहे त्या ठिकाणी आणि हा विषय लावायचा मार्गस्थ हे त्यांचं ठरलेलं आहे.
अच्छा. बरोबर. हो हो.
म्हणजे पूर्णत्व ताकदीनिशी त्या ठिकाणी ही मंडळी उतरतात असं दिसते सर तिथं.
बरोबर. बाबा, ते पावसाळ्यामध्ये ज्याप्रमाणे एखादा चातक पक्षी हा पाणी येण्याची वाट बघत असतो, अगदी तशाच पद्धतीनं प्रशिक्षणार्थी बांधव.
हा. सर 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 मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या ठिकाणची जर परिस्थिती पाहता आत्ताच सध्याची, की आम्ही सकाळपासून आमची मानसिकता नाही आहे की बाबा हे काम मीटिंग होणं गरजेचं, पण तिथली जी परिस्थिती आहे इथली, तर तुम्ही चॅनलवरती जर गेले, ABP माझा असेल, TV9 असेल, IBN Lokmat असेल, ह्या चॅनलवरती जर तुम्ही चर्चा केली तर बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की 100% काय परिस्थिती आहे. पण आम्ही नुसता बसलो नाही, पण आम्ही 100% हा विषय पूर्णपणे ताकदीनिशी मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि 100% तो विषयाची चर्चा चालू आहे तिथं. त्याचा कागद आमच्याकडे आता सध्याची घडला आहे. म्हणजे आम्हाला लेखी पाहिजे होतं, लेखी पाहिजे होतं, असा जो काही विषय होता तो आज आमच्याकडे आहे.
बरोबर.